कसे आहात सर्वजण? अ, कसे आहात सर्व बंधू मित्रांनो? कसे आहे सर्व लोक? या मित्रांनो, पटापटा गप्पा मारायला. अरे यार, का करू, व्हिडिओ बनवायला कोणी नाही तर गप्पा मारतोय बाबा या गप्पाच्या माध्यमातून. लाईव्ह मध्ये काय विचारायचं असेल विचारा. खाला पिना वगैरे काय काय दुकान चालू आहे आपलं. तर पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. माझ्या व्हिडिओवर कमेंट करत जा, मी तुम्हाला रिटर्न रिटर्न करत राहील. तुम्ही माझ्या व्हिडिओवर कमेंट करत नाही यार, काय नाही, मग कसं तुम्हाला रिटर्न देऊ?
ए बाई, चालल्या का?
अ हा.
जा. किती ये म्हणतो.
कितीला का बिनी सुरत?
म्हणून म्हणतो लाय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
हा का?
बसत नाही आता.
बसले आता मला आजी नाही वाटते. हा.
काय माझं?
कोणाची नाही. मी नव्हतीच, मी गावात जायला होती.
लाईव्हला लाय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा बाबा या गप्पाच्या माध्यमातून. हो, माझ्या व्हिडिओवर कमेंट करत राहा, मी रिटर्न देत राहील, कोणालाच सोडत नसतो मी. ज्याची जिसका चैनल है वो चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, जिसका चैनल है तो कमेंट करें मेरे वीडियो पर, एक आधे वीडियो पर मैं रिटर्न देता रहूंगा आपको. कमेंट नहीं करेंगे मेरे वीडियो पर तो मैं रिटर्न कैसे दूंगा भाई? मेरे वीडियो पे कमेंट करते रहो और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करें, लाइव को लाइक करें अभी और कमेंट कर दीजिए जल्दी जल्दी. कैसे हो आप? हम ढेर सारी बातें करने के लिए आते हैं क्योंकि भाई मुझे बातें करना अच्छा लगता है आपके साथ. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल
दीपाबाई, काय दीप्या?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दीप्या,
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. अ, मेरे वीडियो पे कमेंट करते रहिए और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, मैं रिटर्न दे दूंगा. कमेंट नहीं करेंगे तो मैं रिटर्न कैसे करूंगा?
दीदी नाही मग एकदा.
मुझे आपके साथ बातें करना अच्छा लगता है,
घरला आली का?
तो इसलिए गुजारिश करता हूँ क्या
बिनीच रोड हजाराची.
दोस्ती करना चाहता हूँ, आपके साथ जुड़ना चाहता हूँ.
कधी उद्या. आता.
कोण काका?
नमस्कार नमस्कार.
तो काका.
Thank you ताई, नमस्कार.
हे बाई, ये ना हो एकदा.
नमस्कार नमस्कार ताई.
मस्त झाल्या या.
जेवण झालंय? हो ताई, पत्ता गोबी आणि चपाती होती जेवायला. काही नाही ताई, काय एकदम बोर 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 वाटल्यासारखं होतं. मग मी कधी कधी असं वाटतंय, मग मी ऐकत बसतो रेडिओ असतो माझ्या मोबाईलवर, रेडिओचं ऍप्लिकेशन आहे ना. तो सभी से गुजारिश है कि भाई कमेंट करिए, आप भी मेरे वीडियो पर कमेंट करते रहिए, मैं आपको रिटर्न दे दूंगा तुरंत. कमेंट करिए जल्दी जल्दी. नाही नाही ताई, ते काय उरल ना, आमच्याकडे चार पाच दिवस म्हणजे चार पाच दिवस लाईट नव्हती, म्हणजे चार पाच दिवसाच्या अगोदर पण लाईट नव्हती आचारसंहितामुळे. कारण की ना आता मला आजपासून सुरू करावं लागेल पूर्ण. पुर्रा खाली आलो मी, सत्तर पंच्याहत्तर वर आलो आता. राम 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 काका. हो काका, थंडी पडली ना आमच्याकडे. कसे आहे काका तुम्ही? काल लाईव्ह घ्या म्हटलं, पण काय झालंय ना, ते कार्यक्रम होता विधानसभेचा निवाडा आकाशवाणीवर, मी ऐकत बसलो मग. बाप रे बाप, शरद पवारचा एक फॅक्टर चालला नाही बिचारा. का अकरा ठिकाणी चालले फक्त जागा, अकरा जागा लढवले बिचाऱ्यानं तेवढं बस. उद्धव ठाकरे तर बरा आहे त्यांच्यापेक्षा, काँग्रेस सोळा, उद्धव ठाकरे वीस. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. पाच लोक I C C वरती, तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हो का? अरे बाप रे बाप, नाशिक जिल्ह्यात आहे रे बाबा. अ, अक्षरशः आम्ही सकाळी उठलो. प्रकाश दादा नमस्कार. रुपाताई म्हणतात नमस्कार काका, नमस्कार घालतात तुम्हाला रुपाताई. पांच लोग एस सी पर, तो कमेंट करो भाई, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आ, मेरे वीडियो पे कमेंट करते रहिए, मैं तुरंत रिटर्न दे जाऊंगा. जिसके जिसके कमेंट पर वीडियो मिलेंगे, आ, वीडियो पर कमेंट मिलेंगे, उसको मैं सपोर्ट करता रहूंगा. आ, ज्याचे ज्याचे व्हिडिओवर कमेंट राहील तर मी त्याला नक्की सपोर्ट करणार भावांनो, आपला शब्द आहे यो.
राम राम दादा. जय शंकर शिवा दादा, मी तुम्हाला काल फोन लावला होता. सगळं साफ साफ. हो, झाला ना. सध्या काय मक्का लावली आणि हरभरा आहे. रुपाताई. हो हो हो. शिवा दादा नमस्कार रुपाताई म्हणतात. हरभरा आणि गहू पेरेले रुपाताई आणि मक्का एक. रुपाताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ शिवादादा म्हणतात. शिवादादा, अरे बाप रे बाप, आपलं तर सगळं बँड बाजा वाजला काल. तू महाविकास आघाडी गेले, अकरा जागा निवडून आले बिचारे. उद्धव ठाकरे वीस, काँग्रेस सोळा. श्री स्वामी समर्थ दादा रुपाताई म्हणतात. तुम्हाला हेच म्हणत होतो मग मी. काल अक्षरशः आम्ही घरात कोंडून राहतो, कारण काऊन घरात लपून बसलो तुम्ही स्वतः कडी लावून, कडी कुलपाच्यात. तर या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट. अरे बाप रे बाप. ते लेलोच्या झालता, लेवाद झालता ते त्याच्या त्याच्याहून काय तर थोडाच हे झालता. तर आईची त्याच बाजूला आईनं मग मला कोटून घेतलं होतं. थोडं आई म्हणजे बाबा रात्री हे झालं तिथं, मग आईनं मला कोंडून घेतलं मग. ते कारण की संध्याकाळी असे हे झालते मग. कारण की आमचं बनतच नाही, मग आईनं मला कोंडून घेतलं, कारण आई जास्त जीव लावते. बाबा पण सकाळी सकाळी काही नाही बोलत, पण रात्री असं असतं. ते काय नाही ताई.
ते काय तिकडं आ, असं झालं की तू अ, तिकडं तुम्हीच ते दिलं कोण मत असं कमळाला, असं ते झालं. मग तुमच्यामुळेच निवडून मग बाबा खवळले आईवर माझ्यावर. ते मावस मामाच नंबर मागत होते. ते अ, आणि पेलेले पण होते रातचे. मग मला ते बोलणे बस बसवणे म्हणून आईनं मला आतमध्ये कोंडून टाकलं होतं मग कडी लावून देवघरामध्ये. कडी कुलपाच्या आतच होतो मग. <laughs> हो ताई. तर कडी लावून कोंडून टाकला आईनं. मग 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 साडेसहा पाच साडेपाच सहाला मग आईनं जेवायला कडी उघडली बाहेर भाऊ. ओके ताई. अ, ओके ताई. हम्म, हम्म, पटापट या सर्वांनी. या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. रुपाताई ऑन. तुम्ही पण लाईव्ह बंद केली का रुपाताई? तीन वाजेची. हा, अबे लोक आले काय? तर भेटूया मित्रांनो, बघतो दोन वाजता घेतो मी, थोडंसं घेतलं मी. या या सर्वांनी, आले आले मंडळी आले, कमेंट करा भावांनो सर्वांनी.
मी पाहिजे पावशेर बरोबर.
आ काय झालं काका? जल्दी जल्दी कमेंट करे, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. हा, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा सर्वांनी, सबस्क्राईब केले असेल तर. जिसने भी मेरे वीडियो पर कमेंट चा, चैनल को सब्सक्राइब किया होगा वो जल्दी जल्दी मेरे वीडियो पर एक.
तो कमेंट करो जल्दी जल्दी, लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. चैनल को, को सब्सक्राइब करो जल्दी जल्दी और मेरे वीडियो पर एक कमेंट डालो. मैं आपके thank you ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. तनुजा ताई, कसा तुम्ही? दोन लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. लाईक करो जल्दी जल्दी. तीन लोक आहे सी सी वरती. हम्म. ओके ओके ताई, तुम्हाला पण शुभ सकाळ, शुभ रविवार. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला पण ताई. इस गाडी को किक मारतो मारतो. हम्म. कमेंट करा भावांनो पटापट. आज काय काय झालं तुम्हाला सर्वांना बाबा हो? अं? तर बघतो आता दोन वाजता घेतो तो. आता इंटरेस्ट पण राहिले नाही, तो कोणी येत नाही.
कारण की आपल्याला तेवढं दाखवायला साधन पण नाही, कुठं काय दाखवा काय नाही तर. बाय बाय सर्वांना.